मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. बऱ्याच लाभार्थ्यांच्या राशन कार्डमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि हे पैसे आपल्याला कसे चेक करायचे, कुठे चेक करायचे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघा. 2-2.5 मिनिटांचा व्हिडिओ आहे. 2-2.5 मिनिटे वेळ द्या आणि हा व्हिडिओ बघा. आणि हे पैसे कसे काढायचे हे देखील मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आणि या ॲपची जी लिंक आहे ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये असणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा. चला तर मित्रो व्हिडिओला सुरुवात करा. मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला मेरा राशन हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चा जसाचा तसा भरायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला सेंड OTP यावर क्लिक करायचं आहे. OTP टाकल्या त्यानंतर तुम्हाला OTP या ठिकाणी टाकायचा आहे. OTP verify करायचा आहे. OTP verify केल्यानंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस या ठिकाणी येईल. तुम्हाला या ठिकाणी स्किप करायचं आहे. स्किप केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुमचे राशन या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तुमचं हेड ऑफ फॅमिलीचे नाव तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला हा जो 6 नंबरचा जो ऑप्शन आहे बेनिफिट रिसिव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट यावर क्लिक करायचं आहे. तुमच्या खात्यामध्ये कोणत्या महिन्याला किती पैसे जमा झाले हे तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात येईल. तुम्ही इथे बघू शकता एप्रिलमध्ये, मेमध्ये, जूनमध्ये, जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये आणि सप्टेंबरमध्ये अशा प्रकारे या ठिकाणी अमाऊंट जमा झालेली आहे आणि ही पूर्ण अमाऊंट सबसिडी या ठिकाणी दिलेली आहे, टोटल या ठिकाणी दिलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने तुमचे हे राशन कार्डमधील पैसे चेक करू शकता. आता मित्रांनो हे काढायचे कसे, हे काढायच्याबद्दल अद्यापही शासनाकडून कोणतीही माहिती आली नाही. जशी माहिती आपल्याकडे येईल आपण त्वरित त्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगू. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.